हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही खूप छान असाल, मस्त असाल आणि आनंदित असाल अशी आशा करते आणि आजच्या छानशा व्हिडिओला करते सुरुवात. बघा, आपलं ओव्हरवेट झालं ना की मग आपल्याला म्हणजे आपल्याला जाग येते आता की नाही, आता आपल्याला एक्सरसाइज करायची बाबा, आता प्रॉपर diet करायचं आणि weightloss करायचं आहे. कारण की वेट वाढलं की ऑटोमॅटिक आपल्याला आजार लागतात आणि त्याचबरोबर आपण ओव्हरवेट झालो ना की मग ते दिसायला सुद्धा बेढब दिसतो आपण. मग त्याच्यासाठी आपल्याला मग आता आपल्या मनाला आपण ठरवतो की नाही, आता उद्यापासून प्रॉपर diet करायचं, एक्सरसाइज करायचं आणि नेक्स्ट डे येते म्हणजे उद्या येतो ना तेव्हा मग आपल्याला ते जमत नाही, म्हणजे आपल्याला वर्कआउट जमत नाही, आपल्याला प्रॉपर diet जमत नाही, कारण की त्या प्रोसेसमध्ये आपण कधी गेलेलोच नसतो. तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांना diet जमत नाही, ज्यांना एक्सरसाइज जमत नाही. पण विदाऊट diet, विदाऊट एक्सरसाइज करून जर तुम्हाला घरच्या घरी weightloss करायचं असेल किंवा कमी मेहनतीमध्ये जर weightloss करायचं असेल ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा, काय होतं ना, माझं मी सांगायला गेले तर स्टार्टिंगला जेव्हा मी म्हणजे diet च्या प्रोसेसमध्ये गेली होती ना, तेव्हा मला आता उद्या उद्या करेल एक्सरसाइज किंवा उद्या diet करेल असं म्हणत म्हणत मी खूप महिने असेच वाया गमावले होते. पण जास्त मग खूप ओव्हरवेट झाली होती, जवळपास 70 kgपर्यंत गेलेली होती. त्याच्यानंतर मग मला थोडेसे आजार लागायला लागलेत माझ्या शरीराला, खूप असं अस्वस्थ वाटायला लागलं. थोडंसं काम केलं की मला थकवा यायचा, त्याच्यामुळं मग ओव्हरवेट होतं आणि डॉक्टरांनी सुद्धा weightloss करायला मला सांगितलं होतं. तर मग मी जिमला न जाता, कुठलंही diet न घेता घरच्या घरी मी weightloss कसं केलं तर हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर काय होतं ना, आपल्याला एक्सरसाइज करायचा कंटाळा येतो, कारण की आपण वेळच भेटत नाही आणि diet म्हणायचं गेलं तर घरी कधीतरी गोड बनवलेलं असतं, मग आपण ते खायचं, आपली खूप खायची इच्छा होते, पण नको, आपण diet प्रोसेसमध्ये होतो तर जाऊ दे आज खाऊयात, मग नेक्स्ट डे दुसऱ्या दिवशी आपण diet करूया, असं खूप जणांचं होतं. माझ्या बाबतीत तर खूप झालेलं आहे. जवळपास मी 5-7 महिने असेच लोटलेले होते. 7-8 महिन्यानंतर मग मी प्रॉपर घरच्या घरी weightloss केलेला आहे. तर जर तुम्हाला diet करायचं नसेल, एक्सरसाइज करायची नसेल ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. प्रॉपर घरगुती पद्धतीने जेवण करा आणि छानपैकी तुमचं weightloss करा. तर चला सुरू करायच्या व्हिडिओला. काय करायचं, सकाळी उठल्या उठल्या आपल्याला एक्सरसाइज नाही करायचं किंवा खूप असं काय म्हणतो ना आपण जिरा वॉटर वगैरे घ्यायचं काहीही गरज नाही. जर तुम्हाला घ्यावंसं वाटत नसेल तर नाही घेतलं तरी चालते. आता उन्हाळा लागला, नॉर्मली आपण ते गरम नाही घेऊ शकत. तर मग काय करायचं, आपल्याला सकाळी उठल्या उठल्या 2 ग्लास आपल्याला नॉर्मल पाणी प्यायचं, ठीक आहे. माठामधलं म्हणा, फ्रीजमधलं वगैरे नाही, नॉर्मल रूम टेम्परेचरचं आपल्याला पाणी प्यायचं आहे. एकदम असं उकळलेलं पाणी किंवा गरम करून पाणी पिलं तर फारच चांगलं, पण कोणाकोणाला नाही जमत, कोणाकोणाच्या बॉडीमध्ये खूप उष्णता असते, म्हणून नॉर्मल उठल्या उठल्या तुम्ही 2 ग्लास जरी पिलं तरी चालेल. त्याच्यामध्ये लिंबू म्हणजे अर्धा लिंबू आणि 1 चम्मच जर तुम्ही हनी मिळवलं ना तर हे बेस्ट आहे उन्हाळ्यासाठी. तर काय करायचं, सकाळी उठल्या उठल्या 2 ग्लास पाणी प्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा चम्मच हनी टाकायचं आणि अर्ध लिंबू टाकायचं, ठीक आहे. अर्धा एक चम्मच जसं तुम्हाला आवडते तसं तुम्ही त्याच्यामध्ये सहेत टाकू शकता. हे झालं सकाळचं. त्याच्यानंतर मग आपलं घरातले कामं आपण करायचे, म्हणजे जे तुमचे डेलीचे कामं असतात ते कामं करायचे. त्याच्यानंतर मग काय करायचं, 10-9 वाजता वगैरे तुम्ही प्रॉपर घरातला नाश्ता घेऊ शकता, जे तुमच्या घरामध्ये बनवते ते पोहे उपीट म्हणा काही म्हणा, पण ते क्वांटिटी आपण जास्त नाही ठेवायची, ठीक आहे. की आता घरगुती पद्धतीने आपल्याला diet करायचं, खूप सारं खाल्लं तरी चालते, पण थोडं थोडं आपल्याला खायचं. सपोज पोहे जर तुमच्याकडे बनवले ना, तुम्ही एकच प्लेट पोहे घ्यायचे आणि पोहे बनवताना त्याच्यामध्ये कांदा झाला, परत टोमॅटो झाला, जर तुम्हाला आवडत असेल तर कोथिंबीर, म्हणजे व्हेजिटेबलचं प्रमाण जास्त वाढवायचं, म्हणजे याने काय होतं ना आपल्याला भूक नाही लागत. हा झाला नाश्ता. नाश्ता झाल्यानंतर प्रॉपर तुम्ही एक कप चहा पिऊ शकता. एकच चम्मच साखर टाकायची, ज्यांना गोड सोडता येत नाही त्यांच्यासाठी. माझ्यासाठी सांगितलं की मला गोड खूप आवडते तर मी गोड कधीही स्किप करत नाही, खाते पण कमी प्रमाणामध्ये खाते, ठीक आहे. जर तुम्हाला चहा घ्यायचा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अर्धा एक चम्मच साखर टाकू शकता आणि चहा घेऊ शकता. हा झाला सकाळचं. त्याच्यानंतर काहीच खायचं नाही. आता उन्हाळा लागला, पाण्याचं इंटेक आपल्याला जास्त ठेवायचं, कारण की बघा वेट लॉसमध्ये ना पाण्याचं प्रमाण म्हणजे पाण्याचं इंटेक करणं खूप महत्त्वाचं असतं. पाण्याने सुद्धा आपलं जे फॅट लॉस असतं ना खूप लवकर होते. तर पाणी आपण जेवणाच्या याच्यामध्ये साधारण 4 ते 5 ग्लास आपलं दुपारपर्यंत पाणी पिऊन झालं पाहिजे. ऑलरेडी आपण सकाळी 2 ते 3 ग्लास पाणी पितो, ठीक आहे. 5, 6, 7, 8, 9 ग्लास तर आपलं दुपारच्या जेवणापर्यंतच होते, ते पाणी आपण प्यायचं. मग दुपारी प्रॉपर आपल्याला जेवण घ्यायचं. कसं जेवण घ्यायचं, भाजी घ्यायची, चपाती घ्यायची, चपाती 1-2 चपाती घेऊ शकता, एक बाउलभर भाजी घेऊ शकता. भात स्किप करायचा, कारण की बघा भाताने काय होतं ना आपल्याला <laughs> झोप खूप येते भाताने. जर तुम्हाला विदाऊट एक्सरसाइज आणि विदाऊट diet करून जर weightloss करायचं असेल ना तर भात घेऊ स्किप करायचं. आणि जर ज्यांच्या ज्यांना भात स्किप होत नाही त्यांनी थोडासाच घ्यायचं, छोटंसं वाटीमध्ये एक वाटी भात घ्यायचं, 2 चपात्या, खूप सारी भाजी, एक वाटी भात किंवा डाळ असेल तर डाळ कंपल्सरी घ्यायची, कारण की डाळमध्ये प्रोटीन असते. दुपारचं जेवण आपण पोटभर जेवायचं, ठीक आहे. दुपारचं जेवण झाल्यानंतर मग 4 वाजता काय करायचं आपल्याला, 4 वाजता आपल्याला फ्रूट खायचे. फ्रूटमध्ये काय आहे बघा, आता लेमनचं पाणी तुम्ही पिऊ शकता, परत तुम्ही टरबूज खाऊ शकता. आता उन्हाच्या सीझनमध्ये जे फ्रूट अवेलेबल असतात ना ते तुम्ही खाऊ शकता, ठीक आहे. मग 4 वाजता ते खायचं. 4 वाजता आपल्याला चहा वगैरे घ्यायचा नाही. जर लवकर रिझल्ट हवा असेल ना तर सकाळी एकच टाईम चहा घ्यायचा, 4 वाजताचा चहा आपल्याला स्किप करायचा. त्याच्यामध्ये आपण फळं खायची, कारण की आता बघा उन्हाळा लागला आहे तर आपण आरामात फ्रीजमधले आपण वॉटर लेमन खाऊ शकतो आपण, किंवा जर तुम्हाला वॉटर लेमन खायचं नसेल तर तुम्ही लिंबू सरबतसुद्धा पिऊ शकता, पण त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी ठेवायचं, ठीक आहे. अर्धा चम्मच साखर टाकायची, एक ग्लास पाणी करायचं, त्याच्यामध्ये अर्धा चम्मच साखर आणि अर्धा लिंबू. हे झालं, ठीक आहे. 4 वाजता घेतला, 4 वाजता तुम्ही फळं वगैरे खाल्लं किंवा लिंबू सरबत पिलं तरी चालेल. त्याच्यानंतर मग रात्रीचं जेवण मोस्ट आपल्याला 8पर्यंत आपलं झालंच पाहिजे. 8 नंतर आपल्याला जेवायचं नाही, 8पर्यंत आपलं जेवण करून घ्यायचं. जेवणामध्ये काय घ्यायचं, जेवणामध्ये कंपल्सरी आपल्याला भाकरी घ्यायची, एक छोटीशी भाकर आणि खूप सारी भाजी, एक भाकरी छोटीशी आणि भाजी. आपल्याला 8पर्यंत आपलं जेवण आटपून घ्यायचं, म्हणजे 8पर्यंत आपलं जेवण झालंच पाहिजे. कारण की काय होतं ना, आपण जेवढं उशिरा जेवण केलं ना तेवढं आपल्याला डायजेस्ट होत नाही. म्हणून लवकर जेवण, जर तुमच्याकडे लवकर स्वयंपाक होत असेल किंवा होत नसेल तर तुमच्यासाठी तुम्ही आधी बनवू शकता, जेवू घेऊ शकता आणि त्याच्यानंतर मग इतरांना सुद्धा देऊ शकता. तर 8पर्यंत तुमचं जेवण आवरून घ्यायचं. कारण की बघा, weightloss करायला खूप मेहनत लागते, पण आपल्याला कमी मेहनतीमध्ये जास्त रिझल्ट हवा असेल आणि तेही घरगुती पद्धतीने जेवण weightloss जर हवं असेल ना तर थोडंफार तर ॲडजस्टमेंट आपल्याला करावंच लागते. आणि मग जेवण झाल्यानंतर आपल्याला काहीही घ्यायचं नाही, डायरेक्ट मग आपला दुसऱ्या दिवशी सकाळी, परत दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला 2 ग्लास पाणी, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू वगैरे, ही प्रोसेस आपल्याला कंटिन्यू चालू ठेवायची. हे जर तुम्ही प्रॉपर diet फॉलो केलं ना तर मी 100% म्हणजे 100% गॅरंटी सांगते, एका आठवड्यामध्ये तुमचा आरामात 4 ते 5 किलो weightloss होते. मी हे जे diet आहे ना हे स्वतःवर आधी फॉलो केलं, त्याच्यानंतरच तुमच्यासोबत शेअर करते. कारण की वेट लॉसमध्ये खूप मेहनत लागते. आपल्याला खूप सारं असं असतं की हे खायचं नाही, ते खायचं नाही, खूप कमी खायचं, असं काही नाही, पोटभर खायचं पण हेल्दी खायचं, घरगुती पद्धतीने जे घरी जे बनवलेलं आहे ते जेवण जेवायचं आणि आपलं weightloss करायचं. तर हे होतं फुल डे diet plan. आणि थोड्या थोड्या गोष्टी ज्या आहे आपल्या वेट लॉसमध्ये ते ॲड करायचे, म्हणजे पाण्याचं इंटेक जास्त ठेवायचं आणि झोपायचं नाही, आपलं थोडंसं एक्झर्शन करायचं, म्हणजे काम कंटिन्यू करायचं. कारण की झोपल्याने सुद्धा फॅट वाढते, तर दुपारी अजिबात झोपायचं नाही. साधारण जर तुम्हाला पाठीचा त्रास होत असेल, कमरेचा त्रास होत असेल, अर्धा एक तास रेस्ट केली तरी चालते, पण जास्त 4 ते 5 आपल्याला दुपारची झोप घ्यायची नाही. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि नमस्कार.